Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अल्पसंख्याक दुबार मतदार, मुस्लिम दुबार मतदार यांची संख्या फक्त एकतीस विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव. आमचा कमी पडलेली मतं दोन लाख तीन हजारच आहेत. मग आता तुमच्या विजयावर आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करू आणि त्यामुळे तुमच्या लोकसभा निवडणुकींच्या बाबतीमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित करायचा का? उद्धवजी, हा तुमचा घोटाळा आहे, आमचा थेट उत्तर आहे की उद्धवजी म्हणाले घोटाळा दाखवाच, महाविकास आघाडीने केला असेल तर घोटाळा दाखवाच. दुबारचं प्रकरण मी आता मांडलं, ते राज ठाकरेजी यांना अंजन देईल अशी अपेक्षा आहे. आणि आता तुमचा घोटाळा मानायचाच असला तर तुमचाच घोटाळा, याचे पुरावे सुद्धा उद्धवजी तुम्हाला देतोय. उघडा डोळे, पहा नीट. महाविकास आघाडी आणि महायुती लोकसभा निवडणुकीत जो निकाल लागला तो आपण जरा समजून घेऊ. खरं तर त्यावेळेलाच बऱ्याच मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केंद्रावर आमची नावं नाहीत याबद्दल आक्रोश केला, पळापळ केली, भूमिका मांडल्या, अर्ज केले, न्यायालयात गेले. तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, मी काय वेगळं सांगायची गरज नाही. पण निकाल आल्यानंतर लोकसभेत महाविकास आघाडीला मतं पडली दोन कोटी पन्नास लाख पंधरा हजार आठशे एकोणीस. दोन कोटी पन्नास लाख पंधरा हजार आठशे एकोणीस लोकसभेत आम्हाला विजय मिळाला, आम्हाला मतं चांगली मिळाली. हे महाविकास आघाडीने <clears throat> आणि बुद्धिमान आमच्यातल्या काही पत्रकार मित्रांनी मांडलं, ठीक आहे. लोकसभेत महायुतीला काय मतं मिळाली? दोन कोटी पन्नास लाख पंधरा हजार आठशे एकोणीस महाविकास आघाडीच्या तुलनेत आम्हाला पडली दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बारा हजार सातशे सत्तावीस. म्हणजे अंतर फक्त आम्हाला कमी होतं दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतांचं. बघा, नीट समजून घ्या. दुबार मतदार, मतचोरी आणि आम्हाला उघड करा काय घोटाळे केले त्याचं उत्तर देतोय मी. दोन लाख तीन हजार एकशे ब्याण्णव मतं आम्हाला कमी पडली आणि त्याच लोकसभा निवडणुकीच्या विधानसभाच्या मतदारसंघातल्या याद्या केवळ एकतीस मतदारसंघाच्या आम्ही बघितल्या. किती? एकतीस मतदारसंघाच्या. त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या अजून पाहिल्याच नाहीत. या एकतीस मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक दुबार मतदार, मुस्लिम दुबार मतदार यांची संख्या फक्त एकतीस विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव. आमचा कमी पडलेली मतं दोन लाख तीन हजारच आहेत. मग आता तुमच्या विजयावर आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करू? लोकसभा निवडणुकीत तुम्ही मतचोरी केलीत, Vote chori केलीत, असा प्रश्न आम्ही उपस्थित करायचा. आणि आम्ही आता अभ्यास करतो आहोत, कारण यांना बेनकाब केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एकतीस विधानसभांमध्येच केवळ दोन लाख पंचवीस हजार सातशे एक्क्याण्णव हे मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतदार दुबार आहेत. पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभात मोजली तर जवळजवळ आकडा सोळा लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न. अहो नसती तर तुमचा रिझल्ट काय लागला असता? आणि त्यामुळे तुमच्या लोकसभा निवडणुकींच्या बाबतीमध्ये आम्ही प्रश्न उपस्थित करायचा का? उद्धवजी, हा तुमचा घोटाळा आहे, आमचा थेट उत्तर आहे. आणि अजूनचे पुरावे पाहिजे तर उद्धवजी देतो. मतदारसंघ काढलेत Raj Thackeray यांनी, मतदारसंघाचं नाव घेतलं त्यांनी, मतदारांचं नाव घेतलं त्यांनी, त्याला उत्तर मी दिलंच आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये दुबार मतदार तुम्ही बडवणार, फटकवणार, ज्यांची नावं सांगणार ते मतदारसंघ आणि मतदार हे मराठी, हिंदू आणि दलित मतदारांची नाव घेऊन सांगणार. आणि एवढी सगळी मी यादी आणली आहे त्यांच्या मतदारसंघाची. वांद्रे पूर्व पण आहे, मुंब्रा कळवा पण आहे, सगळी देतोय. यातल्या दुबार मुस्लिम मतदारांना आम्ही कोणाबद्दल आक्षेप करत नाही आहोत. मग यांना काय, यांच्याबद्दल वेगळा नाही. हिंदू दुबार मतदारांना वेगळी भूमिका, मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदारांना आरती ओवाळायची. vote Jihad इथे आहे. अहो धुळे मतदारसंघामध्ये मी लोकसभेतला देतो, मगाशी तर विधानसभेतला सांगितलंय. लोकसभेच्या निकालावरून धुळ्यामध्ये आमचा पराभव झाला तीन हजार आठशे एकतीस मतांनी. मुस्लिम दुबार मतदार पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव. उद्धवजी, कसला विजय तुमचा? महाराष्ट्र विकास आघाडीचा विजय कसला? आम्ही प्रश्न चिन्हांकित करू. बीड लोकसभा मतदारसंघ, आमच्या पंकजाताईंचा पराभव सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी. मुस्लिम आणि अल्पसंख्याक दुबार मतदार किती आहेत त्यात? सदुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी. काय करायचं?
आमची मुंबई नॉर्थ सेंट्रल म्हणजे आमचाच मतदारसंघ सोळा हजार पाचशे चौदा मतांनी वर्षाताई निवडून आल्या आणि मुस्लिम दुबार मतदार, अल्पसंख्याक दुबार मतदार एकोणसाठ हजार आठशे पाच. राजीनामा देणाऱ्या वर्षाताई आपण. आमच्या मिहीर कोटेचांचा पराभव झाला एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी मुंबईत लोकसभेला. त्या मतदारसंघात अडतीस हजार सातशे चव्वेचाळीस मुस्लिम दुबार मतदार. काय करणार? संजय पाटील यांचा राजीनामा उद्धवजी घेणार? आम्ही प्रश्नांकित करायचं तुम्हाला. अमरावतीत तेच आहे, एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी आमचा पराभव, मुस्लिम दुबार मतदार अठ्ठावीस हजार दोनशे पंचेचाळीस. Raj Thackeray भूमिका काय? आणि त्यामुळे ही सगळी जी मंडळी आहेत यांच्या भूमिका ज्या आहेत या मराठी मतदार, हिंदू मतदार आणि दलित मतदार दुबार शोधण्याची आहे आणि मुस्लिम दुबार, अल्पसंख्याक दुबार यांच्यावर पांघरूण घालण्याची आहे. यांची भूमिका संशयास्पद, अतिशय खालच्या स्तरावर निवडणुकीच्या निकालात जिंकण्यासाठीच्या प्रयत्नाची आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, एक कार्यक्रम देशभर सुरू केला आहे, ते तुम्ही मविआ आणि मनसे दोघांनी एस I आरला समर्थन द्यावं.